नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, रम्या काव्याच्या मनामध्ये खूप काही भरवत असते आणि ती तिला म्हणत असते की तुझी काय अवस्था झाली आहे गं, तू तिथे कलवरी म्हणून गेली होतीस पण कलवरीलाच नवरी बनवून तिथे बसवलं होतं, आता तू काय करणार आहेस आणि कसा निर्णय घेणार आहेस, असं ती तिला भडकवत असते. तर आपल्याला पाहायला मिळेल की नंदिनी काव्याला म्हणत असते, माझ्या अंगावरती हजारो शेकडो असं ठिणग्या पडल्यासारखं होत होत्या जेव्हा तुझं आणि पार्थचं लग्न झालेलं बघितलं मी, आणि जेव्हा मी आणि जीवा दोघेही लग्नबंधनात अडकलो, असं वाटत होतं की कोणत्या जगामध्ये मी जगत आहे. तर यावरती काव्या नंदिनीला म्हणते, ताई मी एक गोष्ट सांगते, तुलाही नातं नकोय ना, मलाही नातं नकोय, नकोय मला हे असलं नातं, काढून टाकूयात आपण हे मंगळसूत्र, हे नातंही नको, हे मंगळसूत्रही नको आणि ही माणसंही नको, असं ती खूप रागाच्या भरामध्ये काव्या नंदिनीला म्हणत असते. आता नंदिनीने हे शब्द तिच्या तोंडातून ऐकून नंदिनी कोणता निर्णय घेईल हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तर ह्या दोघी बहिणीमध्ये फूट पडेल का आणि रम्या ह्या दोघी बहिणींना पुन्हा एकदा बाजूला करेल का, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रम्याने त्या दोघींमध्ये भांडण लावलेलं आहे, तर ती एका साईडला थांबून हे सगळं नाटक पाहत असते आणि आपल्याला ह्या दोघी बहिणी एकत्र राहतील की नाही हा असा मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडणार आहे. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.